नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, लवकरच मकर संक्रांती येणार आहे आणि मकर संक्रांती म्हटले की महिलांचे हळदी कुंकू आणि बोरनान आलेच. मग आपल्या लेकरांच्या बोरनानासाठी जर आपण आपल्या हाताने डेकोरेशन केले असेल तर तो आनंद काही निराळाच असेल. चला तर मग बघूया आपल्या लेकरांसाठी बोरनानाला आपण आपल्या हाताने ट्रेंडिंगचे डेकोरेशन कसे करायचे आणि तेही अगदी अचूक मापासह. आणि हो, हे सांगायचे राहिलेच की तुमच्या चांगल्या प्रतिसादामुळे अवघ्या 1 ते 1.5 महिन्यातच आपला चॅनल मॉनिटाईज झाला आहे. ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला आहे त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. चला तर मग आता बघूया की अशा सुंदरशा डेकोरेशनसाठी काय काय सामान लागते आणि हे डेकोरेशन करण्यासाठी काय मेजरमेंट आहे आणि काय काय कलर कॉम्बिनेशन घ्यायचे. उलन मॅट रांगोळीसाठी आपल्याला सगळ्यात पहिला लागणार आहे कॅनव्हास पेपर किंवा ऑर्डरसाठी करणार असाल तर rexine, eraser, scale, B7000 glue, ऑर्डरसाठी करणार असाल तर ग्लूगन, मार्कर आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे फरची ऊल, तेही सुंदर सुंदर अशा कलरमध्ये. चला तर मग आता बघूया डिझाईन कशी ड्रॉ करायची. मैत्रिणींनो, पतंगाची डिझाईन ड्रॉ करण्यासाठी सर्वप्रथम 12 बाय 12चा एक स्क्वेअर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ड्रॉ करून घ्यावा. त्यानंतर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मिडलला एक लाईन ड्रॉ करून घ्यावी आणि लाईन ड्रॉ करून झाले की पतंगाचा आकार येण्यासाठी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक कर्व रेषा देखील ड्रॉ करून घ्यावी. नंतर 3.5वर एक व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मार्किंग करून घ्यावी व 2-2 इंचाची मार्किंग करून 6.5ची एक लाईन ड्रॉ करून पतंगासाठी ट्रायंगल ड्रॉ करून घ्यावा. तुम्हाला हव्या त्या साईजचा ट्रायंगल देखील तुम्ही ड्रॉ करू शकता. मी ज्याप्रमाणे ट्रायंगल ड्रॉ केला आहे ते मेजरमेंट तुमच्याशी शेअर केले आहे. नंतर फिरकीसाठी 7 इंचाची एक लाईन ड्रॉ करून उभे 3 इंचाचे अंतर सोडून फिरकीचा आकार ड्रॉ करून घ्यावा. छोट्या पतंगीसाठी 6 बाय 6चा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एक स्क्वेअर ड्रॉ करून घ्यावा. पतंगीच्या शेपसाठी बॉटमला एक ट्रायंगल देखील ड्रॉ करून घ्यावा. ट्रायंगलची साईज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता, छोटी मोठी करू शकता.
आता आपण नावाची नेमप्लेट कशी बनवायची, त्याचे मेजरमेंट काय आहे ते बघूया. नावाची नेमप्लेट बनवण्यासाठी 30 बाय 6चा एक व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे रेक्टँगल आधी ड्रॉ करून घ्यावा. रेक्टँगल ड्रॉ करून झाले की 5 बाय 6चा एक स्क्वेअर ड्रॉ करून त्यामध्ये पावलांची डिझाईन मी ड्रॉ करून घेतली आहे आणि नंतर क्रिशचे बोरनान हे नाव लिहून घेतले आहे, म्हणजे आपल्याला ऊल लावताना अंदाज येतो. आपल्या मोठी पतंग, छोट्या डेकोरेशनच्या पतंग आणि नेमप्लेट ड्रॉ करून झाल्या आहेत. आता आपण त्याला अट्रॅक्टिव्ह अशा कलरमध्ये ऊल कशी लावायची ते बघूया. मांजासाठी आधी मी पूर्ण मांजाला ब्लॅक कलरची व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बॉर्डर करून घेतली आहे. मांजाला धागा गुंडाळ्याचे लूक येण्यासाठी मी क्रॉसमध्ये आधी 2 येल्लो आणि नंतर एक ऑरेंजची ऊल व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चिपकून घेतली आहे, त्यामुळे धाग्यासारखे लूक मांजाला येईल. नंतर ट्रायंगलला आपण ऑरेंज कलरची आधी बॉर्डर करून घेणार आहोत. ऑरेंज कलरची बॉर्डर करून झाली की नंतर आपण मध्ये दुसऱ्या कलरने फिलिंग करून घेणार आहोत. तुम्ही बघू मैत्रिणींनो, उलन मॅट रांगोळ्यांची आपली ही ऑनलाईन सिरीज आहे आणि या ऑनलाईनच्या सिरीजमध्ये आपण उलन मॅट रांगोळीसाठी काय काय सामान लागतं, सामानाची निवड कशी करावी, तसेच बिझनेससाठी वस्तू कशा निवडाव्यात आणि ग्लूगन कशी वापरावी असे अगदी डिटेल्ससह व सुंदर सुंदर अशा डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य भेट देऊन ते व्हिडिओ नक्की बघा, त्यामुळे तुम्हाला छान छानशा डिझाईन अतिशय सोप्या पद्धतीने शिकता येतील.
आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, हे जर सांगायचे राहिलेच, लवकरच आपले लाईव्ह सेशन्स होणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईव्हलासुद्धा नक्की जॉईन करा.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला हे बोरणाचे डेकोरेशन कसे वाटले ते कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, तुम्हीसुद्धा तुमच्या लाडक्यासाठी असे सुंदरसे असे डेकोरेशन तुम्हाला हव्या त्या कलर कॉम्बिनेशनमध्ये करा आणि माझ्याशी फोटो शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन क्रिएशनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा, नवनवीन क्रिएशन करा आणि क्रिएशन सेलिंग करून भरपूर नफा कमवा. Bye bye.